दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी तुतारी हाती घेण्यासाठी मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांची भेट घेतली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा खासदार शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतीच त्यांच्या मोतीबागेतील विधानसभा मतदारसंघात भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा केली. तसंच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही संतोष पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. यामुळं या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून संतोष पवार हे खासदार शरद पवार यांच्याकडून तुतारी हाती घेतील का, अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील अशी दिग्गज मंडळी आहेत. ऐनवेळी जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार शरद पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीनं ताकदीनं लढणार असल्याचं अभिवचन त्यांना दिल्याची चर्चा आहे. शिवाय मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि गरिबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयी, अन्य सामाजिक उपक्रमांविषयी सविस्तर माहिती त्यांना देण्यात आली.